नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे कुकिंग विथ तृप्ती या चॅनलमध्ये. नवरात्रीचा आज 5वा दिवस आहे. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीच्या निमित्ताने आज मी गोड शिरा बनवणार आहे. तो कसा बनवायचा मी तुम्हाला ते आज सांगते. त्यासाठी 1 कप रवा, 1 कप साखर आणि छोटी वाटी तूप, 4-5 इलायची, 4 ते 5 काजू, 4 ते 5 बदाम. सर्वप्रथम रवा गरम करून घ्यायचा. लालसर होईपर्यंत तो गरम करायचा. थोड्या थोड्या वेळाने त्याला हलवत राहायचं, जेणेकरून तो करपला नाही पाहिजे. अशा प्रकारे हलवत राहायचं त्याला. त्यानंतर एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी गरम का करायचं आहे, कारण आपल्याला ते रव्यामध्ये टाकायचं आहे. जर आपण थंड पाणी टाकलं तर रव्यामध्ये गाठी तयार होतात, त्यामुळे रव्यामध्ये शक्यतो गरम पाणीच टाकायचं. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपला रवासुद्धा आता लालसर असा गरम भाजलेला आहे. तो भाजून झाल्यानंतर पाणीसुद्धा तापलेलं आहे, ते बंद करूया आणि रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जे आपण 1 कप तूप काढलेलं आहे ते आता आपण पॅनमध्ये टाकूया. गॅसची फ्लेम स्लो करूया. तूप टाकल्यानंतर त्यामध्ये आपण जे बारीक कट केलेले काजू आहेत, बदाम आहेत ते आपण टाकूया आणि ते सुद्धा लालसर असे आपण गरम करूया, भाजूया. ते गरम झाल्यानंतर, भाजल्यानंतर त्यामध्ये रवा टाकूया. रवासुद्धा त्यामध्ये परत परतून घ्यायचा लालसर असा. परतल्यानंतर अशा प्रकारे आपले काजू बदाम भाजलेले आहेत लालसर असे. त्यामध्ये रवा टाकूया. रवासुद्धा मस्त असा मिक्स करून घेऊया. पूर्ण तूप त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. त्याला चांगलं असं हलवून घेऊया. गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची. त्याला मस्त असं लालसर होईपर्यंत हलवत राहायचं. थोडा वेळ 1-2 ते मिनटं त्याला हलवत राहायचं. त्यानंतर त्यामध्ये इलायची कुटायची. बारीक अशी इलायची कुटून त्याची साल न घेता त्याची फक्त इलायची घेऊन ते एकदम बारीक अशी करून त्याच्यामध्ये टाकायची. इलायचीने काय होतं तर चव चांगली येते आणि वाससुद्धा चांगला येतो इलायचीमुळे. अशा प्रकारे मी इलायची घेतलेली आहे, त्यावर टाकली आहे. आपलं पाणी जे आपण गरम करायला ठेवलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. 1.5 ते 2 कप पाणी टाकायचं. रव्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आणि हे चांगलं असं हलवून घ्यायचं. सगळं मिक्स झालं पाहिजे. चांगलं असं हलवून घेऊन मग त्यामध्ये चवीनुसार तुम्हाला जितकं गोड पाहिजे तितकी तुम्ही ॲड करा आणि ते पूर्ण असं मिक्स करून घ्या. पूर्ण साखर त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. त्यानंतर एक 5 ते 6 मिनटं लो फ्लेमवर ठेवा आणि मग झाला आपला रवा.